सजीवांतील पोषण सराव प्रश्नपेढी. प्रश्न पहिला, अन्नपदार्थ ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी व निरोगी राखण्यासाठी ज्या पदार्थांचे पचन आणि सात्मीकरण होऊन ऊर्जा प्राप्त होते त्या पदार्थांना अन्नपदार्थ असे म्हणतात. प्रश्न दुसरा, पोषक द्रव्यांचे दोन गट कोणते? बृहत पोषक द्रव्ये आणि सूक्ष्म पोषक द्रव्ये ही पोषक द्रव्यांचे दोन गट होय. प्रश्न तिसरा, शरीराला मोठ्या प्रमाणात आवश्यकता असणारी पोषक द्रव्ये कोणती? तर कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ यांची शरीराला मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. शरीराला अल्प प्रमाणात आवश्यकता असणारी पोषक द्रव्ये कोणती? खनिजे, क्षार व जीवनसत्वे यांची शरीराला अल्प प्रमाणात आवश्यकता असते. प्रकाश संश्लेषण म्हणजे काय? वनस्पती स्वतःला लागणारे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषकतत्वे व हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य व सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती पानांमध्ये अन्न तयार करतात. या क्रियेला प्रकाशसंश्लेषण म्हणतात. प्रकाश संश्लेषणाचे रासायनिक अभिक्रियेचे सूत्र लिहा. कार्बन डायऑक्साईड आणि पाणी, हरितद्रव्य आणि प्रकाश ऊर्जा यांच्या रासायनिक अभिक्रियेत अन्न, ग्लुकोज आणि ऑक्सिजन. 6CO2 plus 6H2O. प्रकाश ऊर्जा आणि हरितद्रव्य C6H12O6 plus 6O2. पानावरील छिद्रांना काय म्हणतात? पानावरील छिद्रांना पर्णरंध्रे म्हणतात. हरितद्रव्य कोठे असते? पानांमधील हरितलवकात हरितद्रव्य असते. वनस्पतीमधील दोन वहन व्यवस्था कोणत्या? वनस्पतीमध्ये जलवाहिन्या व रसवाहिन्या अशा स्वरूपात दोन वहन व्यवस्था असतात. जलवाहिन्यांचे कार्य कोणते? जलवाहिन्यांमार्फत मुळांकडून पाणी व क्षार वनस्पतींच्या वरील सर्व भागांकडे पोचवले जातात. रसवाहिन्यांचे कार्य कोणते? रसवाहिन्यांमार्फत प्रकाशसंश्लेषणातून पानांमध्ये तयार झालेले अन्न, शर्करा व अन्य घटक वनस्पतींच्या इतर भागांकडे वापरण्यासाठी व साठवण करण्यासाठी वाहून नेले जाते. हे रसवाहिन्यांचे कार्य होय. कर्बोदके कोणत्या घटकांपासून तयार होतात? कर्बोदके ही कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन या घटकांपासून तयार होतात. रायझोबियम कोठे असतात व काय कार्य करतात? रायझोबियम हे सूक्ष्मजीव द्विदल शिंबावर्गीय वनस्पतींच्या मुळांवरील असलेल्या गाठीमध्ये असतात. हे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजन शोषून घेतात व त्याचे नायट्रोजनच्या संयुगात रूपांतर करतात. कोणता सूक्ष्मजीव मातीमध्ये नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतो? मातीमधील अझोटोबॅक्टर हा सूक्ष्मजीव नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतो.
नायट्रोजनचे वातावरणीय स्थिरीकरण कसे होते? पावसाळ्यात जेव्हा वीज चमकते तेव्हा हवेतील नायट्रोजन व ऑक्सिजनचा संयोग होऊन नायट्रिक ऑक्साईड तयार होते. ऑक्सिडीकरण होऊन नायट्रोजन डायऑक्साईड बनते. पावसाच्या पाण्यात विरघळून नायट्रिक आम्लात रूपांतर होते. आम्ल पाण्याबरोबर जमिनीवर येते. विविध खनिजांबरोबर अभिक्रिया होऊन क्षारामध्ये रूपांतर होते. सहजीवी पोषण म्हणजे काय? दोन किंवा अधिक सजीवांच्या निकट सहसंबंधातून पोषण, संरक्षण, आधार इत्यादी बाबी साध्य होतात यालाच सहजीवी पोषण असे म्हणतात. शैवाल बुरशी सहजीवी पोषण कसे होते ते सांगा व उदाहरण द्या. बुरशी झाडाच्या मुळांना क्षार व पाणी पुरवते. तसेच शैवाल बुरशी एकत्र राहतात. त्या वेळी बुरशी शैवालाला निवारा, पाणी व क्षार पुरवते. त्या बदल्यात शैवाल बुरशीला अन्न पुरवते. उदाहरण दगडफूल. जोहान्स बर्मन यांनी कोणत्या वनस्पतीचा शोध लावला? त्या वनस्पतीचे वैशिष्ट्य सांगा. जोहान्स बर्मन यांनी इसवी सन 1737 मध्ये श्रीलंकेत ड्रॉसेरा बर्मानी या वनस्पतीचा शोध लावला. ती जमिनीलगत वाढते. तिची पाने आकर्षक गुलाबी लाल रंगाची असतात. मृतोपजीवी वनस्पती कोणाला म्हणतात? सांगून उदाहरण द्या. सजीवांच्या कुजलेल्या मृत अवशेषांवर अवलंबून असणाऱ्या वनस्पतींना मृतोपजीवी वनस्पती असे म्हणतात. अन्नप्रकारानुसार प्राण्यांचे प्रकार सांगा. एक शाकाहारी प्राणी, मांसाहारी प्राणी, मिश्राहारी प्राणी, स्वच्छताकर्मी आणि विघटक इत्यादी. बाह्यपरजीवी पोषण म्हणजे काय? उदाहरण सांगा. इतर प्राण्यांच्या शरीराच्या पृष्ठभागावर राहून त्यांचे रक्त शोषून त्याद्वारे अन्न प्राप्त करण्याच्या पद्धतीला बाह्यपरजीवी पोषण असे म्हणतात. उदाहरण उवा, ढेकूण. अंतःपरजीवी पोषण म्हणजे काय? उदाहरण सांगा. पट्टकृमी, गोलकृमी असे जंत आपल्या शरीराच्या आतमध्ये राहून रक्ताद्वारे अन्नाचे अथवा प्रत्यक्ष अन्नाचे शोषण करतात. या पद्धतीला आंतरपरजीवी पोषण असे म्हणतात.